जय श्रीराम. खरंच मोबाईल मुलं मोबाईलचे अडिक्ट कसे होतात बरं? पण खरं ह्याला तर पालकच जबाबदार आहे. तुम्ही म्हणाल ते कसं? बघा, मूल दोन अडीच वर्षाचं असताना मोबाईलवर यूट्यूबच्या व्हिडिओ किंवा रील्स अगदी सहजपणे वरखाली करतं आणि पालक ते कौतुकाने अगदी सगळ्यांना सांगत असतात, किती छान यूट्यूबचे व्हिडिओ बदलतो बघा ना. पण हे नेमकं हेच हेच ते मूल पाहतं आणि त्याला असं समजतं की मोबाईलवर काहीतरी केलं की पालक आपले कौतुक करतात आणि झालं. यातून मूल सारखं मोबाईल मागतं आणि मुलांना मोबाईलची सवय लागते. आपण थोडंसं psychology कडे जाऊयात. आता खरं तर मुलांच्या सहा वर्षापर्यंतच मेंदू इंटेलिजन्स स्वतःहून होण्याचा प्रयत्न करत असतो. पण इंटेलिजन्स म्हणजे तरी काय हो? तर इंटेलिजन्स म्हणजे एका घटनेचा दुसऱ्या घटनेशी संबंध जोडायचा आणि त्यातून नवीन तार्किक विचार करणे. पण हा इंटेलिजन्स मुलांमध्ये आपण रीलमधून डेव्हलप करू शकत नाही, कारण मूल एकसारखे एकामागून एक सतत नुसते रील पुढे सरकवत असतं. एका वेळी ते साधारण दहा, बारा, पंधरा रील पुढे सरकवतं, पण त्याच वेळी त्याचा ब्रेन जो असतो तो त्या रीलचा एका रीलच्या दुसऱ्या रीलशी काही संबंध आहे का हे शोधत असतो. परंतु खरं तर रीलचा एकमेकांशी काही संबंध नसतोच मुळे, आणि त्यामुळं मेंदूची मागणी वाढते आणि त्यामुळं मुलंही सतत मोबाईल बघत राहतात आणि नकळत यातून मुलांना मोबाईलची सवय जडते. असं फ्रेंड्स, तुम्हाला आईन्स्टाईन हे फेमस सायंटिस्ट माहीतच असतील. ते प्रचंड इंटेलिजंट होते, हुशार होते. एकदा पत्रकारांनी त्यांना मुद्दाम विचारले, सर आपण तर खूप टॅलेंटेड आहात, पण मुलांना जर इंटेलिजंट बनवायचं असेल तर काय करायचं? आईन्स्टाईन हसले आणि म्हणाले, मुलांना लहानपणी खूप गोष्टी सांगा. पत्रकारांना थोडं कसं तरीच वाटलं, त्यांना ते उत्तर फारसं आवडलं नाही, म्हणून त्यांनी पुन्हा मुद्दाम विचारलं, पण सर मुलं जास्त इंटेलिजंट करायचे असतील तर काय करावं? त्यावर आईन्स्टाईन पुन्हा म्हणाले, अहो त्यांना लहानपणी जास्तीत जास्त गोष्टी सांगा. आता बघा, गोष्टी सांगितल्याने काय घडतं तर एका घटनेचा गोष्टीतला दुसऱ्या घटनेशी संबंध जोडण्यासाठी ब्रेनमधले न्यूरॉन कार्यरत होतात आणि त्यामधून मुलांचा लहानपणीच इंटेलिजन्स वाढायला सुरुवात होते. म्हणून मुलांना लहानपणी जास्तीत जास्त गोष्टी सांगाव्या. पण तुम्ही म्हणाल हे मुलांना सवय कशी लागते हे झालं, पण ॲडिक्ट जी मुलं आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी सवय लागली आहे त्यांचं काय? त्यांना काही उपाय आहेत की नाही? हो आहेत. जी मुलं ऑलरेडी मोबाईल ॲडिक्ट आहेत त्यांना जर उपाय हवे असतील जर तर तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला पुढचा व्हिडिओ हा मुलांचे मोबाईलचे ॲडिक्शन कमी करण्यासाठीचा हवा आहे. पण बरं का, असं म्हणतात आपल्याजवळचं ज्ञान जर दुसऱ्याला दिलं नाही किंवा त्याचा जर उपयोग नाही केला तर ते केवळ कचरा असतं. मग त्यापेक्षा हा व्हिडिओ ज्या ज्या पालकांना आवश्यक आहे त्या सर्वांना नक्की शेअर करा. धन्यवाद.